मुंबई ठाण्यात दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. पुण्यातही दहीहंडीचा उत्सव जो आहे तो मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात येतोय. पुण्यातील ऐतिहासिक अशा लाल महल चौकात पुनीत बालन ग्रुपने आयोजित केलेले जवळपास पस्तीस सार्वजनिक गणेश मंडळ एकत्रित आहेत. या ठिकाणी सार्वजनिक दहीहंडीचा उत्सव साजरा करण्यात येतोय. आपण पाहतोय की मोठ्या संख्येने या ठिकाणी जे आहेत ते उत्सुक झालेले जे भाविक आहेत त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत आणि पारंपरिक वाद्याच्या वादनामध्ये जे आहेत या ठिकाणी दहीहंडीचा उत्सव साजरा होतोय. आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष पुनीत बालन आहेत. दादा, काय सांगाल, आपण सार्वजनिक दहीहंडी उत्सव साजरा करताय,
सार्वजनिक दहीहंडी, संयुक्त दहीहंडी, पस्तीस मंडळ एकत्र येऊन हे दहीहंडी साजरा करतायत. त्याचा हेतू एकच आहे की समाजात एक परिवर्तन घडवायचं आहे. आता वीस वीस पंचवीस मीटरवर दहीहंडी जे मंडळ साजरा करायचा त्याला अर्थच नव्हता, कारण तिकडे ट्रॅफिक कोंडी, ध्वनी प्रदूषण आणि पोलीस प्रशासनावर दबाव ते कमी करण्यासाठी हे सगळे मंडळ एकत्र येऊन या ऐतिहासिक चौकात, लाल महल चौकात दहीहंडी साजरा करतात.
ही अभिनव संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
नाही, ही संकल्पना कशी होती की लोकांना त्रास नको, उत्सव हे उत्सव आणि आनंद उत्सव व्हायला पाहिजे. लोकांना त्रास देऊन उत्सव हे उत्सव म्हणत नाही, म्हणून आम्ही हे सगळे मंडळांशी चर्चा करून हे निर्णय घेतला होता. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो, आज पस्तीस मंडळ आहेत, पुढच्या वर्षी आम्ही पन्नास मंडळांना सोबत घेऊन हे दहीहंडी उत्सव साजरा करतो.
या दहीहंडीचं वैशिष्ट्य काय आहे नेमकं? आता
आज दहीहंडीचं वैशिष्ट्य हे आहे की आठ ते दहा पथक राज्यातून इथे सलामी देतील आणि त्याच्यात विशेष म्हणजे एक महिला पथक आहे जे पाच ते सात थर लावून सलामी देणार.
आपण बघतोय की दहीहंडीचा उत्सव एक इव्हेंट म्हणून साजरा केला जातोय. आपल्या या दहीहंडीचं वैशिष्ट्य काय आहे? सेलिब्रिटी मोठ्या प्रमाणामध्ये आपण दहीहंडीमध्ये सहभागी झाल्याचं बघतोय. इथं कोण सेलिब्रिटी येणार?
आपल्याकडे कोणी सेलिब्रिटी नाहीये, कारण मला वाटतं की हे मंडळांनी जेव्हा निर्णय घेतले त्यांचे कार्यकर्ते हे स्वतः सेलिब्रिटी आहे आणि ते आज फक्त इथे आनंद व्यक्त करण्यासाठी, नाचण्यासाठी येणार.
मोठ्या प्रमाणे डीजे साऊंड लावले जातात. आपण पारंपरिक वाद्याच्या वाद्यामध्ये आपण हा दहीहंडी साजरा करताय.
नक्कीच आता पारंपरिक वादनानेच आपण दहीहंडीची सुरुवात केली, पण डीजे साऊंड आपल्याकडे पण आहे, पण जे नियम आहे नियमाचं चौकटच ठेवून आपण साऊंड आणि हे आणि धार्मिक गाणे लावून आपण दहीहंडी साजरा करतो.
दहीहंडीचं या बक्षीस काय असणार आहे?
विशेष म्हणजे आज शिवतेज पथक ही दहीहंडी फोडणार, सात ते आठ थर लावून.
हे होतं पुनीत बालन ग्रुपचे.
पुनीत बालन यांच्या सहकार्याने पुनीत बालन ग्रुपने आयोजित केलेल्या दहीहंडी जी आहे ती सार्वजनिक जवळपास पस्तीस गणेश मंडळ एकत्र या ठिकाणी सार्वजनिक दहीहंडी साजरी करण्यात येते. आपण पाहतो की या ठिकाणी मोठ्या हर्षोल्लासामध्ये या ठिकाणी दहीहंडीचा उत्सव साजरा होतोय आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी जे आहेत ते भाविक जे आहेत या ठिकाणी दहीहंडीमध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला दिसून येतंय. मोठ्या प्रमाणामध्ये पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये या ठिकाणी जे आहे ती दहीहंडी साजरी होतीये. मोठ्या संख्येने या ठिकाणी पुणेकरांनी सुद्धा हजेरी लावल्याचं आपल्याला दिसून येतंय.
मुंबई ठाण्यात दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. पुण्यातही दहीहंडीचा उत्सव जो आहे तो मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात येतोय. पुण्यातील ऐतिहासिक अशा लाल महल चौकात पुनीत बालन ग्रुपने आयोजित केलेले जवळपास पस्तीस सार्वजनिक गणेश मंडळ एकत्रित आहेत. या ठिकाणी सार्वजनिक दहीहंडीचा उत्सव साजरा करण्यात येतोय. आपण पाहतोय की मोठ्या संख्येने या ठिकाणी जे आहेत ते उत्सुक झालेले जे भाविक आहेत त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहेत आणि पारंपरिक वाद्याच्या वादनामध्ये जे आहेत या ठिकाणी दहीहंडीचा उत्सव साजरा होतोय. आपल्यासोबत याविषयी बोलण्यासाठी पुनीत बालन ग्रुपचे अध्यक्ष पुनीत बालन आहेत. दादा, काय सांगाल, आपण सार्वजनिक दहीहंडी उत्सव साजरा करताय,
सार्वजनिक दहीहंडी, संयुक्त दहीहंडी, पस्तीस मंडळ एकत्र येऊन हे दहीहंडी साजरा करतायत. त्याचा हेतू एकच आहे की समाजात एक परिवर्तन घडवायचं आहे. आता वीस वीस पंचवीस मीटरवर दहीहंडी जे मंडळ साजरा करायचं त्याला अर्थच नव्हता, कारण तिकडे ट्रॅफिक कोंडी, ध्वनी प्रदूषण आणि पोलीस प्रशासनावर दबाव ते कमी करण्यासाठी हे सगळे मंडळ एकत्र येऊन या ऐतिहासिक चौकात, लाल महल चौकात दहीहंडी साजरा करतात.
ही अभिनव संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
नाही, ही संकल्पना कशी होती की लोकांना त्रास नको, उत्सव हे उत्सव आणि आनंद उत्सव व्हायला पाहिजे. लोकांना त्रास देऊन उत्सव हे उत्सव म्हणत नाही, म्हणून आम्ही हे सगळे मंडळांशी चर्चा करून हे निर्णय घेतला होता. आणि मी तुम्हाला खात्रीने सांगतो, आज पस्तीस मंडळ आहेत, पुढच्या वर्षी आम्ही पन्नास मंडळांना सोबत घेऊन हे दहीहंडी उत्सव साजरा करणार.
या दहीहंडीचं वैशिष्ट्य काय आहे नेमकं? आता
आज दहीहंडीचं वैशिष्ट्य हे आहे की आठ ते दहा पथक राज्यातून इथे सलामी देतील आणि त्याच्यात विशेष म्हणजे एक महिला पथक आहे जे पाच ते सात थर लावून सलामी देणार.
आपण बघतोय की दहीहंडीचा उत्सव एक इव्हेंट म्हणून साजरा केला जातोय. आपल्या या दहीहंडीचं वैशिष्ट्य काय आहे? सेलिब्रिटी मोठ्या प्रमाणामध्ये आपण दहीहंडीमध्ये सहभागी झाल्याचं बघतोय. इथं कोण सेलिब्रिटी येणार?
आपल्याकडे कोणी सेलिब्रिटी नाहीये, कारण मला वाटतं की हे मंडळांनी जेव्हा निर्णय घेतले त्यांचे कार्यकर्ते हे स्वतः सेलिब्रिटी आहे आणि ते आज फक्त इथे आनंद व्यक्त करण्यासाठी, नाचण्यासाठी येणार.
मोठ्या प्रमाणे डीजे साऊंड लावले जातात. आपण पारंपरिक वाद्याच्या वाद्यामध्ये आपण हा दहीहंडी साजरा करतोय.
नक्कीच आता पारंपरिक वादनानेच आपण दहीहंडीची सुरुवात केली, पण डीजे साऊंड आपल्याकडे पण आहे, पण जे नियम आहे नियमाचं चौकटच ठेवून आपण साऊंड आणि हे आणि धार्मिक गाणे लावून आपण दहीहंडी साजरा करतो.
दहीहंडीचं या बक्षीस काय असणार आहे?
विशेष म्हणजे आज शिवतेज पथक ही दहीहंडी फोडणार सात ते आठ थर लावून.
हे होतं पुनीत बालन ग्रुपचा.
अध्यक्ष पुनीत बालन यांच्या सहकार्याने पुनीत बालन ग्रुपने आयोजित केलेल्या दहीहंडी जी आहे ती सार्वजनिक जवळपास पस्तीस गणेश मंडळ एकत्र या ठिकाणी सार्वजनिक दहीहंडी साजरी करण्यात येते. आपण पाहतो की या ठिकाणी मोठ्या हर्षोल्लासामध्ये या ठिकाणी दहीहंडीचा उत्सव साजरा होतोय आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी जे आहेत ते भाविक जे आहेत या ठिकाणी दहीहंडीमध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला दिसून येतंय. मोठ्या प्रमाणामध्ये पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये या ठिकाणी जे आहे ती दहीहंडी साजरी होतीये. मोठ्या संख्येने या ठिकाणी पुणेकरांनी सुद्धा हजेरी लावल्याचं आपल्याला दिसून येतंय.